आणि मित्रांनो, पहिली काठी उचललेली आहे. काठी बघा कसली मोठी आहे. क्राऊड बघा कसलं क्राऊड. चौथ्यांदा हॅट्रिक मारणार आई शपथ.
DJ Vivek
Rossi.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि मेन म्हणजे व्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या आवडत्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हा सर्वांना घेऊन आलो आहे राव्याच्या थरार काठ्यांचा जल्लोष बघायला. तर व्लॉग पुढे कंटिन्यू बघत राहा. तीन ह्याच्यामध्ये ग्रुप असतील, जय श्रीराम, देव माझा म्हसोबा आणि जय मल्हार, असे तीन ग्रुपच्या कॉम्पिटिशन लागणार, म्हणजे कॉम्पिटिशन असतात. जवळजवळ आता 200-250 वर्षापूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे. तर एक वेगळी थरारक गोष्ट तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. वेळ न घालवता वळूया ब्लॉगकडे. आणि पहिलाच वर्ष मी पहिल्यांदाच आलेलो इकडं. आणि जी मज्जा मस्ती धमाल आणि जल्लोष असतो ना, एक आगली वेगळी म्हणजे काठ्या उभ्या करायची परंपरा असते, ती तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. बघा मित्रांनो, ही काठी आहे, अशा लांब लांब काठ्या असतात आणि याची कॉम्पिटिशन असते. हे बघा, इथे अजून चालू आहे. हे बघा, ही काठी आहे, कसली लांब काठी आहे बघा. या अशी अजून लांब लास्ट पर्यंत पुढेपर्यंत जाते. हे बघा, तिची काठी चालू झालेली आहे. ते अजून तिथे दिसतंय तुम्हाला, तिथपर्यंत काठी असते. का आपला कलमस्कर पण आलेला आहे. मग आज मजा आहे का नाही? दंबर मजा काय? हे बघा, अशा काठ्या बांधल्या जातात.
काय पाहिजे बायांना मला?
सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार.
हे सोन्याचे नाचन माझ्या बाया भरल्या ध्यान, बाया भरल्या ध्यान म्हणतात सोन्याचा हार.
Hello hello hello.
तर आता काठी उचलणार आहेत पहिल्या ग्रुपची, म्हणजे जय श्रीराम ग्रुपची काठी. कसला रोड पॅक झाला, खचखचीत एकदम मजबूत गर्दी झालेली आहे. आणि ही असते राव्याच्या काठ्यांची मजा. काठी उचललेली आहे. हे बघा मजा बघा मित्रांनो, कसला जल्लोष आहे. थाटामाटात काठी उभ्या करण्याचा प्रोग्राम होतो. आणि बघा मित्रांनो, जी बारीक बारीक होऊन ही लास्ट पर्यंत मोठा होत. जय श्रीराम. कसली गर्दी आहे मित्रांनो बघा, full pack area jam. जय श्रीराम. बघू शकता पूर्ण युट्यूबरची जत्रा भरलेली आहे, सगळे युट्यूबर आहेत.
बाई कधी तोलाचा आहे?
दादू जत्राला आलाय ना, चिंबोरा बघा कसला आणलाय, साईज बघा,
15 तोलाचा आहे. बाबा जत्रा फुल फॉर्मला आहे बाईची.
जोरदार आहे जत्रा.
चला चला आपण जाऊया.
काठ्या बघा, यो आहे देऊल आणि इथं समोर डायरेक्ट तीन काठ्या उभ्या करतात. या दोन जे ग्रुपच्या काठ्या इथे ऑलरेडी एक दिवस अगोदरच आणून ठेवतात, पण जी जय श्रीराम ग्रुपची काठी आहे ती, जी जय श्रीराम ग्रुपची काठी आहे ती आज इथं आणतात आणि इकडे एकत्र तीन काठ्या उभारतील थोड्या वेळात. पण आता जी गर्दी दिसते ते तुम्हाला काहीच गर्दी नाही आहे, कारण अजून पब्लिक आले नाही. हे बघा इथं अशा काठ्या बांधून उभ्या करतात. हे बघा हे देऊल आहे. गर्दी बघा, गर्दी बघा आणि पाल याचा काठ्यांचा जल्लोष बघा. जय श्रीराम. मित्रांनो कसल्या मोठ्या काठ्या येतील बघा, इथं उभ्या राहतील. हे बघा काठ्या ऑलरेडी केलेल्या आहेत, ते आता उभाराच्या बाकी आहेत. आणि बघा इथे असं तीन ग्रुप आहे, जय श्रीराम, जय खंडोबा आणि अजून एक ग्रुप आहे जे तीन रंगाच्या तीन काठ्या, त्या कलर वाईज त्यांचा आहे. हे बघा नीला colour, Malinga, Nishant Patil edits. Subscribe कराल का नाही? 100%. मग आज कसा म्हणजे मजा असेल का नाही फुल काट्यांची? कंचा ग्रुप जिकल? जय श्रीराम. 3 वेळा हॅट्रिक का? 100% 100% याही वर्षी जिंकणार. All the best, all the best. युट्यूबरचा meetup चालू आहे.
आज जसकर ची पालखी आटपून जसकर.
<laughs>
हे बघ आज मधीतच म्हणजे शेवटला नाही येत तुम्हाला एंड करायला, नाही तर वहिनी सांगता एंड करायला.
युट्यूबरचा मीटअप झालेला आहे.
तुम्हाला गरम बिरम करी नाही अजिबात म्हणजे अशी.
दादाची हेअरस्टाईल बघा कसली भारी आहे. कड अशाच्या साह्याने या काठ्या उचलल्या जाणार, त्याच्यामुळे मॅनेजमेंट बघा बरोबर एकदम वरपर्यंत रश्शी बांधण्यात आलेली आहे आणि यानंतर काठ्या खेचण्यात येतील वरती.
आता माझ्या माहितीत जवळजवळ 250-300 वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे की खाडीतला जो देव आहे आमचा म्हसोबा तो आणि ही रायबा देवी की जी छत्रपतींच्या पुण्यस्पर्शाने, त्यांच्या सरदारांच्या पुण्यस्पर्शाने पावन झालेली, तेव्हापासूनचा हा जो इतिहास आहे. म्हसोबा हे देवस्थान माझ्या घरातलं, आम्ही त्याचे पुजारी आहोत. चैत्र अमावस्येला हा जो सोहळा जो होतो तो म्हसोबा देवस्थानाचं आणि रायबादेवीचं बहीण भावाचं मिलन या अनुषंगाने हा सोहळा आहे, जो साधारणतः आपल्या जी एकविरा देवीची यात्रा सुरू होते तेव्हापासूनचा जो कोकणातला रायगड जिल्ह्यातलं जे यात्रेचं वारं सुरू होतं ते साधारणतः ह्या चैत्र अमावस्येला संपतं. ही माझ्या माहितीत ही शेवटची यात्रा असेल चैत्र अमावस्येतली.
आता या आमच्या काठीबद्दल सांगायचं म्हणजे जवळजवळ 150च्या प्लस, 150 प्लस वर्षाची आमची ही परंपरा आहे. याच्यात फक्त आणि फक्त इज्जत बोलतो आपण, जी मान सन्मान, त्याच्यासाठी ह्या काठ्यांचा सोहळा असतो. याच्यात कोणती प्राईज नाही, काय नाही, काय नाही, किंवा आपण एक नंबरसाठी भांडू दोन असा प्रकार नाही. एक नंबर जिंकली पाहिजे म्हणजे आपली इज्जत जिंकली पाहिजे. आणि या काट्यांसाठी जवळजवळ 1.5-2 महिने जातात आमची तयारी करायला. हे बघा तुम्ही कसे बांबू लावलेत लाकडाचे, हे अरेंज करणं वगैरे, याच्यासाठी जवळजवळ 1.5-2 महिन्याचा कालावधी आहे. आणि ही जी परंपरा आहे आमच्या वडिलांच्या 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 पूर्वजांपासून वल्लेपरची चालत आलेली आहे. आणि हा फक्त आणि फक्त आमच्या रायबादेवीचा मान, त्याच्यासाठी ही झुंज चाललेली असते. हो.
नमस्कार नमस्कार भाऊ, तुम्ही तर आमच्या या आजच्या आई रायबातीच्या यात्रे सोहळ्यासाठी आल्याबद्दल तुम्हा सर्वांचं प्रथमतः स्वागत. या यात्रोत्सव सोहळ्यासाठी एवढं सांगू इच्छितो, ही रायबादेवीची रावी नगरी आहे आणि या रावी नगरीमध्ये निश्चितच आपण जो आजचा सोहळा पाहतात तो आई रायबादेवीचा यात्रोत्सव सोहळा. या यात्रोत्सव सोहळ्याचा जर आपण माहिती ऐकली तर ही यात्रा सर्वाधिक जी प्रसिद्धी आहे ती एका नावासाठी, ती म्हणजे ही काट्यांची जत्रा म्हणून. काट्यांची जत्रा म्हणून जर आपल्याला निश्चितच माहिती असेल की इथे खूपच मोठे उंच काटे उभारले जातात. या गावाचा जर विचार केला तर हा पेण तालुक्यामधला सर्वाधिक मध्ये दुसऱ्या क्रमांकाचा लोकसंख्येचा असला गाव आहे. या गावामध्ये विशेष करून 6 मुख्य आले आहेत आणि त्या आल्यांमध्ये जर आपण विचार केला या यात्रेचा तर 3 प्रमुख काटे असतात. जी पहिली काटे आपण पाहतोय ती मधल्या ती म्हसोबाची आहे, तिला पहिला मान असतो. त्याच्यानंतर हा पिवळ्या कलरची मध्ये जी आपण काठी पाहता तिला खंडोबा आहे. त्याच्यानंतर तिसरी जी निळ्या कलरमध्ये ती रामाची काठी. अशा 3 प्रमुख काटे असतात. आणि या यात्रोत्सवाचा सर्वाधिक आकर्षण केंद्र ज्याच्यासाठी बाहेरून बरीचशी या महाराष्ट्रामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातून या यात्रोत्सव सोहळ्यासाठी ज्या या काट्यांचा बहुमान या काट्या किती आकाशात किती उंच जातात आपण पाहू शकता. काठीची जर उंची जर पाहिली तर साधारणतः 200हून अधिक फुटाची ही काठी असते. आणि याच्यासाठी जी मेहनत आहे ती मेहनत जर आपण पाहिली तर निश्चित आमच्या अण्णांनी जी दादांनी सांगितली माहिती आहे की 1.5-2 महिन्यापासून 1.5-2 महिन्यापासून अथक आणि परिश्रम होते. काठीला सजवणे, काठीला आणणे, काढणे खूप मेहनत घेतात फक्त आजच्या या सोहळ्यासाठी. आणि हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न होतोय. आपण पाहताय किती गर्दी उमसलेली आहे. आईचा दर्शन घेण्यासाठीच नव्हे तर ह्या काट्यांचा हा सोहळा आणि आईचा महिमा पाहण्यासाठी आपण पाहतोय. निश्चितच एवढीच मी सांगतोय. आणि आपण पुन्हा पुन्हा यात्रोत्सवासाठी प्रत्येक वर्षी यावा आणि संपूर्ण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण यात्रा, आईचा महिमा, या काट्यांचा सोहळा आणि निश्चितच या सोहळा आपण निश्चित आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्या कॅप्चर करावा एवढीच विनंती करतोय. धन्यवाद.
मित्र, ही परंपरा आमची वर्षानुवर्ष आमच्या आजोबा पंजोबांपासून चालू आहे आणि या क्षणाची आणि या दिवसाची आम्ही वर्षभर आतुरतेने रावेकर वाट बघत असतो. तुम्हाला इथे बघाल तर येलो कलर आहे तो खंडोबाचा आहे, रेड कलर आहे तो म्हसोबाचा आणि ब्लू कलर आहे तो श्रीरामाचा कलर आहे. तीन आले आहेत हां गावातील.
तीन मानाच्या काठ्या.
मित्रांनो, माझ्या बॅक साईडला तुम्ही बघत असाल, इथंच त्या काट्या उभ्या करतात आणि तीन काटे आहेत. कलर बघू शकता, ब्ल्यू, लाल आणि पिवळा असे तीन ग्रुप आहेत. तर तीन ग्रुपच्या ही कॉम्पिटिशन लागते. मित्रांनो, गर्दी बघा कसली आहे. मित्रांनो, आपल्याला गणेश दादा भेटलेला आहे. तर तू काय?
आम्ही सोबत आलो ना.
हा सॉरी, आम्ही सोबतच आलेलो आहोत. दादा घेऊन आला बघा. तर काय म्हणजे सांगशील म्हणजे या काट्यांबद्दल?
काठ्यांची त्यांच्या आहे ना 200-300 वर्षापूर्वीची परंपरा आहे ती, आणि ती परंपरा त्यांनी अजून कायम ठेवली ना, ते जास्त महत्वाचं आहे. कारण भरपूर परंपरा गावागावी बंद होतात, पण त्यांनी ती परंपरा चालू ठेवली आणि एक मोठ्या उत्साहानं ते त्यांचा तो रायबादेवीचा सण साजरा करतात. त्याच्यामुळे खरंच त्यांचं अभिनंदन आहे. आणि मजा आहे इथं, इथं आल्यानंतर एक वेगळीच वाईब, वेगळीच मजा, धमाल आहे. खरंच अजून सोहळा चालू झाला पण वेगळीच धमाल असणार आहे.
100% तर इथे येऊन तुम्ही मजा करा. आम्ही आमचा माझा पहिला वर्ष आहे, मी पहिल्यांदा आलोय, पण तुम्हाला ब्लॉग मध्ये पूर्ण म्हणजे मजा, मस्ती, धमाल, जल्लोष फुल बघायला भेटेल. दोघं मॅटर झाला काहीतरी तिकडं पोलीस
आणि
दुसऱ्याचे आमची लोक आलेले आहेत पद्धतशीर. मग मजा आहे का नाही या वर्षी? फुल मजा ना?
मित्रांनो, गर्दी एवढी आणि पोलीस बंदोबस्त बघू शकता तुम्ही किती तगडा केलेला आहे. कारण या पालखीला म्हणजे या काट्यांना भांडणं तर 100% होतानच, त्याच्यामुळे आता पोलीस संरक्षण पण मजबूत केलेलं आहे. तिन्ही ग्रुपच्या काट्या मित्रांनो आलेल्या आहेत. पहिला म्हणजे नीला जय श्रीराम, दुसरा देव माझा खंडोबा लाल कलरची जर्सी आहे आणि तिसरी ही जय मल्हार हा तिसरा ग्रुप आहे. मित्रांनो, आपल्याला समीर पाटील भेटले तर कशी मजा कशी आहे?
माझ्या फुल गर्दी आहे आणि या रावे गावच्या काठ्या आहेत ना, सगळीकडे प्रसिद्ध आहे. फुल असा क्राऊड आहे आणि फुल एन्जॉय, फुल जल्लोष. तर Nishant Patil यांच्या चॅनलला फुल सपोर्ट करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटेल. धन्यवाद. एक जर साईड, एक साईड, जर एक साईड.
मित्रांनो, गर्दी बघा कसली आहे, सगळ्या गॅलऱ्या भरलेल्या आहेत, अख्ख्या गॅलऱ्या पॅक आहेत सगळे घरांच्या आहे बघा.
अरे तसं नाही गुंतवलेलं, मग तसंच राहतील ते.
आणि मित्रांनो, पहिली काठी उचललेली आहे.
याही वर्षी
आम्ही घेणारच भाई.
या वर्षी चौथी आमची भाजी हो.
खंडोबाची काठी उचललेली आहे.
काठी बघा कसली मोठी आहे, क्राऊड बघा कसलं आहे क्राऊड. मित्रांनो, ती बघा, आई शपथ, आई शपथ, एक नंबर, एक नंबर. श्री रामाची काठी उचललेली आहे. जय श्रीराम. आई शपथ, एक नंबर. जय श्रीराम. कडक. चौथ्यांदा हॅट्रिक मारणार, आई शपथ.
चौथ्यांदा हॅट्रिक, चौथ्यांदा हॅट्रिक. काठी बांधणार, काठी बांधणार भानुदास म्हात्रे, काठी बांधणार भानुदास म्हात्रे. वर्षी पण चौथ्यांदा हॅट्रिक मारतील.
मित्रांनो, सलग 3 वर्ष त्यांनी काठीचा विनर होते आणि चौथा वर्ष आहे, सलग 4 वर्ष जिंकलेले आहेत. जय श्रीराम ग्रुप, जय श्रीराम.
DJ Vivek
मित्रांनो, फायनली काठ्या सगळ्या उभारलेल्या आहेत.
मित्रांनो, पोलिसांनी चांगलं सहकार्य करून या काठ्यांचा प्रोग्राम एकदम शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडलेला आहे. त्याच्यामुळे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा होत्या रावे गावातल्या काठ्या. तर व्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. येतो.
DJ.